चोवीस तारखेला मैदान होते किवळमध्ये मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि तिथं सगळ्यांचा लाडका बैल बकासुर येतोय आणि बकासुर एका टॉपच्या पायऱ्यात पळतोय. टॉपचा पायरा नक्की कोण? तोच ज्यानं छत्रपती संभाजीनगरच्या बैलांना घाम फोडला, असाच गरिबाचा बैल ज्याला म्हणतात हिंद केसरी घरणिकीचा राजा आणि बकासुर ही जोडी पळते त्या मैदानात. खूप एक्साइटमेंट आहे, कारण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं मागेल की बकासुर आणि घरणिकीचा राजा ही जोडी लवकरच मैदानात दिसेल तुम्हाला. आणि नक्कीच किवळच्या मैदानात मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त तिथं ही जोडी पळते. आता फक्त फक्त गुलाल वाट बघतोय भाव दोघा भाऊभावांची, कारण तुम्हाला माहीत आहे चिमण्यानं कुणालाच ऐकत नव्हता तो चिमण्या, आणि त्याने एक स्वतःचं अस्तित्वच निर्माण केलेलं, म्हणजे जाईल त्या मैदानात एक नंबर किंवा दोन नंबर, एक भीतीचं वातावरणच होतं सगळ्या मैदानात जाईल त्या चिमण्या असला की, चिमण्या किंवा राजा सम्राट. पण नक्कीच त्या राजानं असा कमबॅक केला की सगळ्यांनी बघितलाच, जी गाडी कोणाला मरत नाही तो राजा मारतो, मारतोच, राजा मारतोच. नक्कीच बकासुरचं तर कमबॅक होतंय, कारण बकासुर एक दोन पराभवातून येतोय सावरून, आणि त्याला काही दहा पराभव जरी झाले तरी त्याचं काही अस्तित्व संपत नाहीये, कारण दहा वेळा हिंद केसरी अजून कोणच नाही असा त्याच्या नावावरती किताब आहे. बकासुर आणि घरणिकीचा राजा पब्लिकनं गाडी जरी गाडी लागली तरी दोन्ही बैल पब्लिकनं पाळणार आहे ती. सगळ्यांना माहीत आहे बैल काय आहे ती, त्यामुळं फाटीत कोणी येऊ नका आधीमध्ये, कारण बैल चांगली आहे ती पळू द्या, सगळ्यांची लाडकी बैल आहे ती. एक गरिबाचा बैल ज्याला म्हणतात घरणिकेचा राजा आणि दशम हिंद केसरी बकासुर. खूप आणि नियोजन हे चांगलं व्हायला पाहिजे. पावसाचं वातावरण होतंय, लवकर गाड्या सुरुवात केली पाहिजे मैदानाला सात वाजताच, कारण पाऊस झाला की परत चिखलामुळे बैलांना पळ पळण्यासाठी अडथळा होतोय. पण घरणिकेचा राजा आणि बकासुर एक अंतर बघा. धन्यवाद.